गुढीपाडवा का बरं साजरा करतात?
गुढीपाडवा marathi लोकांचा नवीन सुरुवातीचं वर्ष म्हणून मानले जातं. त्या वर्षी लोक नवीन काय काय घराची सुरुवात, त्या दिवशी नवीन घर विकत घेतात असं नवीन.
नवीन घराची सुरुवात करतात गुढीपाडव्याला. काय सांगतोस?
हा,
पाडव्याला?
नवीन वस्तू.
बर, का बरं पण त्या दिवशी का घेतात? काय विशेष असतं गुढीपाडव्याचं?
त्याशी marathi वर्षातल्या नवीन वर्षाची सुरुवात होते काहीतरी.
तू मला सांग ना, गुढीपाडवा का साजरा करतात? काय कथा आहे याच्या मागची?
गुढीपाडव्याच्या दिवशी घराच्या बाहेर गुढी उभी करतात.
अरे वा, चांगलं आहे. पण का साजरा करतात? का ती गुढी उभी करतात?
marathi माणसांचा नवीन वर्ष तिथून सुरुवात होते.
म्हणून काठी का बरं उभी करायची आपण, किंवा गुढी का उभी करायची? त्याच्या मागे काहीतरी कथा असेल ना?
नाही माहित.
नाही माहिती. तुला माहितीये गुढीपाडव्याला? हा,
भगवान श्रीराम वनवास, 9 वर्षाचा वनवास करून जेव्हा,
9 वर्षाचा वनवास होता श्रीरामांचा.
तेवढं माहित नाही पण वनवास करून आलेले.
अरे तू लहानपणी बघायचास रामायण?
हा, बघायचं ना.
बघायचास ना मग?
हा.
आणि काय गरज नाही रे रामायण बघायची खरं तर, वनवास माहितीच पाहिजे. किती वर्षाचा वनवास असतो बरं?
वनवास 14 वर्षांचा वनवास होता.
मग 9 वर्षाचा कसा होता?
हा, मग तो 14 वर्षांचा वनवास करून जेव्हा अयोध्येत पहिल्यांदा आलेले तर लोकांनी त्यांचा गुढी लावून स्वागत केलेलं.